शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा पदवीदान समारंभ सतरा जानेवारी रोजी होणार आहे. यामध्ये एकावन्न हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना पदवी पदविका प्रदान केली जाणार आहे, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के आणि प्रकुलगुरू प्रमोद पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावर्षीपासून इंग्रजीबरोबरच मराठी भाषेतही पदवी पदविका प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. यावर्षी राष्ट्रपती सुवर्णपदक बंडू कोळी तर कुलपती सुवर्णपदक क्रिशा अल्दा नोरोन्हा यांना प्रदान केलं जाणार आहे. शिवाजी विद्यापीठाच्या एकसष्टाव्या पदवीदान समारंभानिमित्त प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. ग्रंथदिंडी, ग्रंथ महोत्सव यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दीक्षांत समारंभाच्या पूर्वसंध्येला हे कार्यक्रम होतील. याचबरोबर संत तुकाराम महाराज यांच्या निवडक अभंगांना ज्येष्ठ गायिका साधना शिलेदार या स्वरसाज चढवणार आहेत, असंही कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी सांगितलं. सतरा जानेवारी रोजी सकाळी अकरा ते एक यावेळेत दीक्षांत समारंभाचा मुख्य सोहळा होणार आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक डॉक्टर आशिष लेले यांच्या प्रमुख उपस्थितीत पदवीदान समारंभ होणार आहे. यावर्षी राष्ट्रपती सुवर्णपदक बंडू कोळी तर कुलपती सुवर्णपदक क्रिशा अल्दा नोरोन्हा यांना प्रदान केलं जाणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, परीक्षा नियंत्रक अजितसिंह जाधव, जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर उपस्थित होते.